नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की म्हणजेच की राज्यांमध्ये काही भागांमध्ये पावसाने पुन्हा हजेरी लावलेली आहे. पुढील 4 दिवस राज्यातील अनेक भागात हवामान विभागाने पावसाचा अंदाज दिला आहे. तर विदर्भ, कोकण तसेच घाटमाथ्यावरती पावसाचा जोर काहीसा अधिक राहणार आहे व अंदाज असा हवामान विभागाने दिलेला आहे. दक्षिण मराठवाडा, कोकण असेल किंवा आणि घाटमाथ्यावर जोरदार पाऊस होण्याचा असल्याचा अंदाज दिलेला आहे व पूर्व विदर्भामध्येही आजपासून पावसाचा अंदाज दिलेला आहे. तर विदर्भातील नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया जिल्हे या मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली तसेच रत्नागिरी जिल्ह्यात अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. या दरम्यान विदर्भ आणि मराठवाडा तसेच कोकणातील इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा पावसाचा अंदाज ह्या ठिकाणी दिलेला आहे. अतिजोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. सर्व जिल्ह्यांमध्ये ढगाळ हवामान राहणार आहे असून या ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यामध्ये तसेच मध्य महाराष्ट्रामधील पुणे, नाशिक, अहिल्यानगर, धुळे, जळगाव आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची सरी होणार आहे. म्हणजेच की गुरुवारी कोकणातील सर्व जिल्हे तसेच मध्य महाराष्ट्र, घाटमाथा, नाशिक, धुळे, नंदुरबार येथे जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. धन्यवाद.